नमस्कार.
नमस्कार.
आमच्या चॅनलला
आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. आमचे व्हिडिओ यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर
आमचे व्हिडिओ युट्यूबवर, युट्यूबवर
नक्की पहा. Bye bye.
Bye bye.
मित्रांनो स्वागत आहे सर्वांना एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आपलं चालू आहे आता पिंटू होत रोटर मारायचं काम आणि आज सूर्य ना खूप तापला बरं का, तुफान टेम्परेचर आहे आणि त्यातल्या त्यात आपला ट्रॅक्टरचं रेडिएटर ना, तर रेडिएटरचे दोन पोल कट झाले होते, त्याच्यामुळे आपण त्याला ब्लॉक करून टाकले होते. त्याच्यामुळे ट्रॅक्टर पण खूप तापतं, दोन तीन चक्कर झाले, खूप फुल टेम्परेचर होतं. आपण त्याला पाणी टाकून गार करतोय. नेमकं घरी डॉक्टर आले ते काय आजारी आपले काय इंजेक्शन दिलं, ते इंजेक्शन वगैरे दिले. आता परत आपण रोटर मारून घेऊ. जास्त काही नाही, थोडे चार पाच जरी राहिले मारायचे, पण मग टेम्परेचर जास्त असलं वरून टेम्परेचर मशीनचं टेम्परेचर, त्यामुळे ट्रॅक्टर मशीन खूप तापतं. थोडं राहिलं रोटर मारायचं, थोडं मारून घेऊ आणि ट्रॅक्टर बाहेर काढून घेऊ वावराच्या. शेवटचे दोन चक्कर राहिले, आपण ट्रॅक्टर डिझेल गेलं संपून. आपण ते आपण ते गेले येवल्याला, याचा डिझेल आणतील, मग आपण रोटर मारून घेऊ. सर रान होत आलं होतं, थोड्यासाठी खेळ झाला. आता टेम्परेचर तुफान आहे, मोकार घाम आला. आता पाणी वगैरे पिऊ, आराम करू थोडासा आता उन्हाचा. शिवास झोपलाय, फुल घाम आला त्याला, टेम्परेचर मोकार, त्याच्यामुळे कूलर लावून दिला त्याला. आता हवे सर निवांत झोपेल तो आता, कूलरने गार हवं लागते, करू दे आराम त्याला. आलेच ते डिझेल आणलं, ठीक आहे चल डिझेल टाकू. ऊन तर खूप तापलंय, डिझेल टाकून घेऊ आणि राहील रोटर पूर्ण करू. चला रोटर चालू करून दिला रोटरी करायला, घेऊ पटकन रोटर मारून सारखं. चला आवरलं आता, रोटर मारून तर जाऊ घराकडे. आता काम मोकार आला. सोलर चालू करून दिलं आपण. सोलरचा एक फायदा असा, ऑटोमॅटिक मोबाईलवरून चालू होतं, काही चालू करायला जायची गरज नाही. आता ऑन केलं आपण, पाणी येईल थोड्या वेळात तिकडं, कारण का नदीवरती आपलं जे सोलर आहे ते शक अक्षय कंपनीचं आपण ते चालू केलं आहे. बघू किती वेळात पाणी येतं ते. आलं मित्रांनो, पाणी आलं बघा सोलरचं. ठीक आहे चला जाऊ आपण रोटर मारून घेऊ आपलं. ना कुट्टी खायला टाकली आणि या साईडला पावसाचं वातावरण झालं, ढगांचा गडगडाट होतो बरं का मित्रांनो. नक्की संध्याकाळच्या टायमाला पाऊस आगमन असं वाटायला लागलं आहे. पावसाचा आवाज येतो ऐक बघा, ढगाचा गडगडाट ऐकू येत असेल केवढं सांगू शकत नाही, पण चांगल्या प्रकारे ढगांचा गडगडाट होतो आहे आणि वारं पूर्ण शांत झालं बरं का.
आणि इकडं शिवाचा आणि ताई इथं खेळणं चालू आहे. शिवा ताईसोबत खेळत बसला इकडं सायकलवरती. आंघोळ केली आणि गार पाण्यानं. आता वातावरण संध्याकाळचं पूर्णपणे शांत झालं बघा, एकदम नितळ वातावरण झालं पूर्णपणे. वारा एकदम शांत आहे. नक्कीच पाऊस आगमन होतं संध्याकाळपर्यंत असं वाटतंय. तर झालंच तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती बघायला भेटेल आपले रील किंवा शॉ शॉर्ट्स वगैरे व्हिडिओ. तर चला संध्याकाळी आपल्या काम आपण गाईंना कुट्टी वगैरे करून टाकली, जनावरांचं शेणपाणी आवरून घेऊ. आणि बाकीची संध्याकाळपर्यंत जेवढं काम अजून दहा पंधरा मिनिटं असं काय राहील ना, संध्याकाळ दिवस मावळत आला आता, जेवढे काम आहे पटापटा करून घेऊ आपण ते. पावसाचं वातावरण चांगलं जोमाचं झालं नक्कीच चांगलं जोरात पावसात वाटायला लागलं आहे. इकडं घरावर वातावरण कसं दिसतं बघा. आणि आपला शिवाय इकडे खेळायला गेला पिंटू भाऊच्या घरी. काय करतो, कुठे गेलता रे, कुठे गेलता? Bye bye. तू लोक वर यायचं, कशाला यायचं, कशाला यायचं? ये पटकन चाल, पटकन ये लवकर. ह्या साईडला पूर्ण ढगाळ काळा वातावरण झालंय, नक्कीच पाऊस आगमन होईल. आणि पावसाची तर खऱ्या अर्थानं गरज आहे, कारण का आपल्याला रोपाला पण पाणी भरायचं आहे. जर पाऊस आला तर ठीक आहे, नाही नाही आला तर उद्या सकाळी आपल्या स्प्रिंकलर लावून जाणार रोपाला. दोन्ही रोपाला इकडं अक्कांत ते या साईडला चाळीच्या पलीकडं या साईडला जे रोप दिसतंय हे, याला पण ग पाणी जोडावं लागणार आहे. इकडं आपली मका आणि इकडं आपण समोर जे रोप रोप पेरलं मागे नंतर त्याला पण पाणी जोडावं लागलं आपल्याला. बघू पाऊस जर आला तर ठीक आहे, नाही आला तर मग उद्या सकाळी लवकर स्प्रिंकलर ओढून जाऊ आपण इकडं. शिवा तयारीत आला इकडनं. कुठे गेला का शिवा? घरावरती होतो, त्याला वरती घेऊ. इकडं आपला ट्रॅक्टर, गाया, मक्का ही आपली गायींसाठी. शिवाला वरती घरावरती घेऊ एकदा बरं का. कसं जिन्यावरती होतो बघा बरं का. घरावरती इथं म्हणलं की एकदम आवडीचं काम आमचं. कुठं आला रे, कुठं आला, कुठं आला, कुठं आला तू, कुठं आला, हां कुठं आला?
गडा तारो.
घरावरती आला. बरं, शिवा आला घरावरती. आता संध्याकाळ वेळ झाली, सूर्य मावळतीला गेलाय नाही अजून, सूर्य दिसतो वरती इथं टाकाच्या आड गेला सूर्य. आणि या मावळत्या दिवसासोबत या व्लॉगला पण ते थांबवण्याची वेळ होऊन गेली. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू अशा पुढील नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना काय म्हणा शिवा, नमस्कार.